नमस्कार, मी रश्मी केडीकर. NavaRashtra मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आता दिवाळी आहे आणि दिवाळी म्हटलं की आपण वेगवेगळ्या मिठाई, चकल्या, चिवडा हे पदार्थ आपल्या डोळ्यांसमोर येत असतात. पण आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दिवाळीचे वेगवेगळे फूड्स असतात, ट्रेडिशन असतात आणि तसंच आमच्या विदर्भात जे आहे खास करून दिवाळीत खास पदार्थ बनवला जातो तो म्हणजे अनारसे. आता मी तुम्हाला कुठल्या दुकानात घेऊन जाणार नाही आहे, मी एक उद्योजिकाकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे. ती गेल्या 10 वर्षांपासनं हा व्यवसाय करत आहे. त्यांच्याकडे चकला, चिवड्या, अनारसे असे वेगवेगळे प्रकार मिळत असतात. त्यांचं शॉपचं नाव आहे पीठम. आपण इथे आलो आणि त्या कशा पद्धतीने हे बनवत असतात, कशा पद्धतीने ते विकत असतात, आपण सगळं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि खास करून त्यांचे जे हे पदार्थ आहे, घरगुती पदार्थ आहे, घरची टेस्ट इथे मिळत असते आणि तो पदार्थ नॅशनल इंटरनॅशनल लेवलपर्यंत म्हणजे अमेरिकेपर्यंत त्यांचे अनारसे, त्यांचा फराळ जो आहे तो जाऊन पोहोचलेला आहे. चला तर मग भेटूया त्यांच्याशी. तर आत्ता आपल्यासोबत अर्चनाताई देशपांडे आहे. या महिला उद्योजिका आहे आणि या गेल्या कित्येक वर्षांपासून जे पारंपरिक पद्धतीचे आपले पदार्थ आहेत, झालं चकली झालं, चिवडा झालं, थालीपीठ झालं, या त्या करत असतात. आपण त्यांच्या बिझनेसबद्दल त्यांच्याकडूनच ऐकून घेऊयात. नमस्कार ताई.
नमस्कार, मी अर्चना देशपांडे. माझा पीठमचा व्यवसाय आहे. पीठम the floor store म्हणून आम्ही उद्योजिका म्हणून मी प्रसिद्ध आहे इथे. जवळजवळ गेले 10 वर्षापासून मी हे सुरू केलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे माझ्या पिठांमध्ये प्रिझर्वेटिव्ह मी अजिबात टाकत नाही. प्रिझर्वेटिव्हचे जे दुष्परिणाम आहे ते कुणालाही होऊ नये अशी काळजी घेऊन मी हे पीठम स्टोअर सुरू केलेलं आहे.
नक्कीच ताई, आपण दिवाळी म्हटलं तर वेगवेगळे पदार्थ असतात, जसं चकली झालं, चिवडा झालं आणि प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात काही ना काहीतरी वेगळी परंपरा असते, वेगळं कल्चर असते आणि खाद्य म्हटलं तर एक वेगळंच असतं.
आणि नक्की, हो हो हो, जरूर.
तर आज आपण अनारसे बनवणार आहोत जे विदर्भात खास करून फेमस आहेत. तर मला अनारसाबद्दल थोडं सांगा ना की काय याचं महत्व आहे?
अनारसा अतिशय कठीण आहे करायला असं सगळे म्हणतात आणि आजकालच्या तरुण पिढीला तर वेळ नाही, त्यामुळे ते भिजवून निजवून करणं कठीण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
असं म्हणतात की चकली ही नाहून निघते आणि अनारसा हा पोहून निघतो.
हां, क्या बात है.
म्हणजे अनारशाला जास्तीत जास्त तुम्हाला तेल किंवा तूप जास्तीत जास्त लागतं, चकलीला लागत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे 3 दिवस तुम्हाला पेशन्स ठेवून तांदूळ भिजवावा लागतो.
बापरे, म्हणजे याची प्रोसेस खूप मोठी आहे.
हो,
खरं तर आम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगतो की हे कसं बनवायचं आणि हे कसं बनतं हे खरं तर आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. खरं तर म्हटलं तर अनरसा थोडा हार्ड आहेच, खरंच बनवायला आहे, त्याचं अनेक प्रमाण असतं, हे असतं.
हार्ड आहे.
तर तो कसा बनवायचा आणि कशा पद्धतीने करायचा तेही आपण ताईंकडून जाणून घेऊयात की कशा पद्धतीने ताईचे ते काम असतं, ऑथेंटिक पद्धतीने ताई करत असतात. चला ताई, आपण सुरुवात करूयात मग. सर्वप्रथम काय करायचं?
सर्वप्रथम 3 दिवस तुम्ही तांदूळ भिजवायचा आणि तो तांदूळ मग उपसून घ्यायचा.
हम्म.
उपसून घेतल्यावर वाळवायचा नाही, ओलाच तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा, एकदम बारीक पीठ करायचं जेणेकरून त्यात दाणे राहणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या प्रमाणात म्हणजे जर उभा पेला आपण म्हणजे जर 10 पेले वगैरे तांदूळ घेतला तर त्याला थोडी कमी साखर घ्यायची.
हम्म.
जर साखर थोडीसुद्धा जास्त झाली तर तो अनारसा तुमचा विरघळणार, तो जमणार नाही.
बरं.
आणि अनारशाची खासियत अशी आहे की अनारसा हा खसखसीवर थापला जातो.
बरं.
आणि हा जो दिवाळीचा सीझन असतो हा थोडा थंडीचा सीझन असतो.
हम्म, हम्म. हम्म.
या दिवसांमध्ये आपण तेल तूप जास्तीत जास्त आपल्या पोटात गेलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
स्निग्ध पदार्थ खायचे हे दिवस आहेत.
बरं.
आपण दर दिवाळीला सगळ्यांनाच माहिती आहे की चकली, चिवडा, शेव, करंजा, अनारसे, शंकरपाळे हे सगळे ऑइली पदार्थ आहे, पण हे या सीझनमध्ये खाल्लेच पाहिजे. आणि याचं जे वर्षभर त्याचं जे प्रोटीन्स विटॅमिन्स आपल्या शरीरात राहतं ते अतिशय आवश्यक आहे. सगळ्यात जास्त अनारशामधून आपल्याला साजूक तूप खायला मिळतं.
बिलकुल.
जे की
ताईंचं शॉप आहे पीठम म्हणून. आता पीठममध्ये कशा पद्धतीचे अनारसे मिळतात ते तुम्हाला लाईव्ह तर दाखवणारच आहे, त्यानंतर आपण टेस्टही करू आणि त्याचाही रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे. तर आता ताईंनी सुरुवात केली आहे. हे पीठ आधीच ताई तुम्ही मळून ठेवलंय.
हे भिजवून ठेवलं, एक अर्धा तास तरी भिजवलं तरी चालतं. आणि ते थोडंसं, हां,
हे थोडं जाडसर कशा पद्धतीने केलंय? हा, थोडं ठीक आहे ताई, करा सुरुवात.
थोडं दाणेदार आहे, थोडा तेलाचा हात लावावा लागेल, नाहीतर ते चिपकेल आहे हाताला. आणि हे बघा, अशा 2 बोटांनी हे थापायचं असतं. हे थापण्याची पण कला आहे, जर ते जमलं तर ठीक आहे, नाही पण एकदा केलं ना की सगळ्यांना जमायला लागतं.
बरं.
म्हणजे त्यात असं कठीण असं काहीच नाही आहे. बघा, हा एवढा साईजचा करायचा.
आणि तेल आधीच गरम करायला ठेवलंय.
तेल पहिले थोडंसं हे टाकून बघायचं, म्हणजे मग तुम्हाला लक्षात येईल की तेल गरम झालंय की नाही. म्हणजे नाही तर मग तुम्ही अनारसा टाकला तर तो काहीतरी गडबड व्हायची. त्याच्यापेक्षा पहिले टाकून बघायचं, तो बरोबर आपोआप तरंगतो.
किती वर्ष झालेत ताई तुमच्या या कामाला, म्हणजे तुम्ही उद्योग सुरू केलात त्याला?
10 वर्ष झाली आहे जवळजवळ.
जवळजवळ 10 वर्ष झाली आहेत.
हां.
खरं तर ताई, विदर्भात आपण म्हटलं की अनारसा खूप महत्वाचा नैवेद्य पण मानला जातो, त्याच्या मागे काय कारण आहे
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी जरी पुरण आणि वडा केला तरी संध्याकाळी लक्ष्मीला अनारसाच दाखवायची पद्धत आहे आपल्या विदर्भामध्ये.
आपल्या विदर्भामध्ये?
अनारसा हा पौष्टिकतेच्या दृष्टीने असावा असं मला वाटतं आणि हलका पण असतो, पचायला हलका असतो, त्याचा त्रास काहीच नाही होत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
तांदूळ आणि साखर एवढंच प्रमाण आहे आणि थोडी खसखस, बाकी काही त्यात विशेष असं काही नाही आहे.
हम्म.
त्यामुळे हा पचायला पण हलका आहे. म्हणजे अनारशाने कोणाला डिहायड्रेशन किंवा हे प्रकार झालेले आजपर्यंत तरी रेकॉर्ड नाही आहे.
नाही ऐकलं.
त्यामुळे सगळ्यांनी जरूर जरूर अनारसे दिवाळीत खावेच,
ते पण आहे ना, आपल्या विदर्भात वेगवेगळ्या पद्धती असतात आणि अनारसाचं हे मला पण माहिती नव्हतं की इतकं महत्व असतं की लक्ष्मीला आपल्या घरी आपण बघतो की अनारसा हा करतातच दिवाळीमध्ये, आणि लक्ष्मीला खरं तर विदर्भामध्ये हे देत असतात, सकाळी पुरणाची पोळी असेल किंवा काही असेल, पण रात्री जो आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी खास करून नैवेद्य देतो तो अनारसाचाच नैवेद्य विदर्भात दिला जातो.
दिवाळीमध्ये करतातच. आणि हे बघा, हा पोहतोय. मी म्हटलं ना, चकली नाहून निघते आणि हा पोहून निघतो,
पोहून निघतं. क्या बात आहे.
म्हणजे याचं स्पेशालिटी हीच आहे की हा पोहून निघतो. आणि याला हे जे वर आला याला गौर म्हणतात.
गौर.
हा अनारशावर ही गौर आलीच पाहिजे तर तो अनारसा तुमचा जमला, नाहीतर नाही जमला.
बरं.
म्हणजे जर चापट पूर्ण, एक तर तो फुगला पण आहे थोडा आणि त्याच्यावर गौर पण आली आहे. या गौर आली तरच
तर याचं प्रमाण पण खूप याने घ्यावं लागत असेल ना, काळजीनी?
खूप काळजीने घ्यावं लागतं, कारण त्याच्याशिवाय जमूच शकत नाही. थोडं जरी बिघडलं ना तरी म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की मोठ्या मोठ्या लोकांना जमत नाही, पण आमच्याकडे आम्हाला पहिलेपासून आमच्या घरी खायची आवड आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि अनारसा गरम खाण्यात खूपच छान लागतो, खूपच टेस्टी, त्याच्यासारखा पदार्थ नाही.
हम्म, हम्म, हम्म. अनारसा व्यतिरिक्त म्हणजे चकली, चिवडा आणि पीठ पण काय भाजणीचं वगैरे काय काय असतं आपल्याकडे?
चकली, चिवडा, हा चकलीची भाजणी पण विकते मी.
हम्म.
माझं जवळजवळ 1000 किलोच्या वर चकली भाजणी विकल्या जाते आता सध्या.
अच्छा, बापरे.
आणि त्यात इन्स्टंट आहे, त्याच्यामध्ये काही घालायचं नाही तुम्हाला.
हम्म, हम्म,
म्हणजे त्याच्यात हळद, तिखट, तेल, मीठ, म्हणजे मोहन तेल म्हणजे मोहन, जिरं, सगळं सगळं घातलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे आजकालच्या तरुण पिढीला वेळ नाही, शोधायला वेळ नाही, पटापट भिजवलं की चकल्या करायच्या.
हम्म.
आणि त्याचं प्रमाणही असं आहे की तुम्ही म्हणजे लगेचच केल्या पाहिजे असंही नाही, 6-6 महिने जरी नाही केल्या म्हणजे माझ्या ह्याच्यात जे आहे ती 6 महिने टिकते, कारण ती भाजणीचं पीठ आहे ना.
हे तुम्ही तुमच्या आईकडून शिकलाय, सासूबाईंकडून शिकलाय?
आईकडून शिकले. आई सासूबाई दोघींनी पण मला शिकवलं.
कारण अनारसे मला वाटतं साखरेचं पण असतात आणि गुळाचे पण असतात.
सुरुवातीला गुळाचे पण असतात. गुळाचं प्रमाण वेगळं आहे आणि साखरेचं प्रमाण वेगळं आहे. मी आता साखरेचे करते आहे, नाही तर मग गुळाचे पण छान होतात. आणि जुने लोक गुळाचेच खायचे, पण आता
कारण बऱ्याचदा असं ते अनारसे बनवतात तेव्हा ते अनारसे खराब होऊन जातात किंवा त्याचं ते पीठ आपण मळलेलं आहे ते खराब होतं, असं पण बरेच प्रकार होतात ना त्यामध्ये?
नाही नाही, प्रमाणशीर घेतलं तर काही प्रॉब्लेम येत नाही, कधीच नाही येत.
काही प्रॉब्लेम नाही.
मग आता हे जे मी पीठ केलेलं आहे हे मी नागदिवाळीला पुन्हा अनारसे करते. माझा स्वतःचा दिवा मला अतिशय आवडतो म्हणून स्वतःचा दिवा माझा अनारसा आहे, तर नागदिवाळीला मी याच पिठाचे अनारसे करते.
बरं बरं. हा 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 हा. हम्म हम्म हम्म.
इतके दिवस पीठ टिकतं.
बापरे!
हां,
म्हणजे ते आजकाल काय होतं की आजकाल जर आपण पाहिलं तर घरी वर्किंग वुमन्स असतात किंवा काही असतात, त्या सहसा ऑर्डर्सच आजकाल बाहेर जातात. आधीच्या काळात असं होतं ना की मस्त आपली आजी असायची, आई असायची.
हो हो हो. हे बघा,
क्या बात है!
हा स्पेशल अनारसा.
पोहून निघतो अनारसे. क्या बात!
असे जुने लोक म्हणायचे आणि ते खरं आहे, पोहूनच निघतो खरं म्हणजे.
खरंय.
तुम्ही थोडं कमी घातलं तर तुमचा अनारसा जमणार नाही, अजिबात जमणार नाही.
हो.
त्याचं टेक्निकच हे आहे आणि अतिशय स्वादिष्ट आहे आणि सगळ्यांनी खावा असा आहे. कोणालाही याच्यापासून अपाय होतच नाही.
खरं तर ते तुमचं मला कौतुक वाटतं, कारण इतक्या वर्षांपासून तुम्ही 10 वर्ष झाले उद्योजिका म्हणून काम करत आहे आणि आज यांचं जे शॉप आहे त्याला मला वाटतं आता ते एक नोंदणी पण त्याची झाली आहे कदाचित आणि रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्याचं.
झाली आहे, झाली, रजिस्ट्रेशन झालंय,
आणि खरंच अशा महिलांमुळे ना समोरच्या महिलांना प्रेरणा मिळते की स्वतःच काहीतरी केलं, स्वतःच.
प्रेरणा मिळते,
आज कसं फील होतं ताई?
खूप आनंद मिळतो. खूप म्हणजे मला खरं म्हणजे माझ्या मिस्टरांनी खूप प्रोत्साहन केलं की तू करू शकते, तू हे बिझनेस कर, तू करू शकते. मला इच्छा नव्हती पण त्यांनी मला करायला लावलं आणि आज मला एवढा आनंद मिळतो की आज मी त्यांच्या पुढे की नाही आता आपल्याला यावर्षी करायचं आहे.
आता तर तुम्ही स्वतःहून सगळं करत असाल की नाही?
आणि जवळजवळ 70-80 किलोच्या वर अनारसा उंडी मी विकते दरवर्षी करून.
बापरे बापरे, क्या बात आहे.
हो, चकली भाजणी तर 1000 किलो विकते, जवळजवळ 1000 किलो. एवढं म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
आणि मला वाटतं आता येणाऱ्या काळामध्ये आणि आमची जी पिढी आहे, आधी तर पिढी दर पिढी हे चकला अनारसे हे घरी बनायचं. आम्ही लहान असताना आजी आई वगैरे बनवायची दिवाळी सण म्हटलं. आता सध्या कोणाला जमतही नाही आणि कोणाला वेळही नाही.
नाही, खरं आहे हे पण बरोबर आहे. शिक्षणाच्या दृष्टीने पाहिलं ना तर मुली सगळे आज इतके शिकले आहे की खरंच त्यांना वेळ नाही आणि त्यामुळे त्यांना असं घरगुती आवश्यकता वाटते की जे म्हणजे आता जसं हे तेल मी व्यवस्थित वापरते किंवा तूप व्यवस्थित वापरते, हे जे आवश्यकता आहे.
आणि खरंच आहे की तुमच्यासारख्या ताई तुम्ही.
आजकाल तुम्हाला माहिती आहे बाहेरच्या जगात खूप भेसळ आहे, पण मी ठरवलं की आपल्याला भेसळ करायची नाही.
बरोबर.
बिलकुल.
आपल्याला समोरच्या पिढीची काळजी घ्यायची आहे, त्या दृष्टीने आपण हे केलं.
आणि दुसरी गोष्ट ताईंची आहे, मी तुम्हाला दुकानातही दाखवलं, असं दुकानात अनारसे चकल्या तुम्हाला मिळते, आपल्याला माहित नसतं ते कशा पद्धतीने बनते, कुठल्या तेलात तळला जातं.
हां,
ताईंकडे एकदम व्यवस्थित तेल, तूप, तुमच्या हेल्थची काळजी घेऊन ताई केल्या जाते. आणि बऱ्याचदा काय असतं, हे अनारसे आपण नैवेद्यासाठी पण वापरत असतो, तर त्याचा विचार करूनही, त्याची काळजी घेऊनही ताई हे सगळे पदार्थ बनवत असतात.
सगळे बनवत असतात. याला उंडी मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट. ही अशा प्रकारची उंडी असते. याला फक्त दुधाचा हात लावून भिजवायचं, कारण याच्यामध्ये असते साखर, साखरेला सुटतं पाणी.
अच्छा, तुम्ही जी बनवून देता प्रॉपर.
हां, ही बनवलेली आहे मी, बनवून देतो, ही पूर्ण बनवून देते.
अच्छा, म्हणजे तुम्ही उंडी वगैरे प्रॉपर बनवून देत असता, हे पण मिळतं. अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
आणि ही या उंडीला फक्त दुधाचा हात लावून भिजवायचं, कारण थोड्या वेळाने त्याला पाणी सुटतं साखर असल्यामुळे.
म्हणजे तुम्ही प्रॉपर पीठच नाही तर अशी उंडी वगैरे सगळं प्रॉपर बनवून देतात.
उंडी सगळं सगळं प्रॉपर बनवून देतो.
क्या बात है. म्हणजे आपली जी मेहनत राहते ती कमी लागते. कोणाला गरम गरम आवडतं काय आहे त्या पद्धतीने.
खूपच कमी लागते. हां, आणि अनारसा गरम खाण्यात खूपच मजा आहे. सगळ्यांना बहुतेक, म्हणजे जे जुने लोक आहे त्या सगळ्यांना माहिती आहे की अनारसा गरमच खातात.
क्या बात है, मस्त.
त्यामुळे शियाळा अनारसा कोणी खायला नाही बघत. माझ्याकडनं लोक उंडी घेऊन जातात आणि गरम अनारसे खायचे सतत म्हणतात असं.
बिलकुल बिलकुल. आणि जाळीदार बनलेत, छान दाणेदार जाळीदार.
अनारसा यालाच गौर म्हणतात. गौर आलीच पाहिजे तरच अनारसा जमला असं म्हणतात जुनी लोक.
गौर अनारसा जमला. Okay okay.
हो
तर मला वाटतं आपले अनारसे जे आहेत ते बनवून रेडी झाले आहेत आणि आता आपण याची टेस्ट करूयात की ते कसे झालेत आणि मी तुम्हाला सांगणार आहे कसं आहे.
हो, जरूर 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 जरूर.
बिलकुल.
तुम्ही टेस्ट करावी हीच माझी इच्छा आहे.
<laughs> चला भेटूयात टेस्टिंगसाठी.
<chuckles>
तर आमचे अनारसे बनवून तयार झालेले आहे. खास पीठमधून हे अनारसे बनलेले आहेत. आपण वेगवेगळ्या शॉप्समध्ये जातो, तिथे खातो. आपल्याला मी म्हटलं तुम्हाला की कसे बनतात, कुठल्या तेलात बनतात, आपल्याला काही माहीत नसते. पण एक महिला उद्योजिका म्हणून ताई आली आहे का, खूप ऑथेंटिक आणि ट्रेडिशनल पद्धतीने ताई जे आहेत ते अनारसे करत असतात. आणि याची टेस्ट मी करणार आहे. आधी मी ताईला देणार.
नाही, खा तू खा.
नाही नाही, आधी ताईला देणार.
अरे you are guest, you Tu best guest आहे माझी.
<laughs> काय बनवलंय. ठीक आहे.
आवडलं ना?
मस्त झाला, मस्त झालंय, खूप टेस्टी झालंय आणि घरची आठवण आली अगदी.
आवडण्यासारखंच आहे. वा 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 वा.
घरची आठवण, कारण कामाच्या नादात किंवा इकडे तिकडे खायला मिळत नाही इतकं टेस्टी. आणि दुकानातूनही मी बऱ्याचदा पॅकेट्स आणते, तिथे पण इतकं टेस्टी खायला मिळत नाही. खूप टेस्टी बनलेत आणि गरमागरम आहे तर ते आणखी टेस्टी झालंय. ताई अनारसासोबतच चकली झालं, चिवडा झालं, पहिले मी खाऊन घेते कारण खूप टेस्टी झालंय. <laughs> तर यासोबतच चकली, चिवडा आणि थालीपीठाचे वेगवेगळे प्रकार जे आहेत ते बनवत असतात. आणि तुम्हाला घर
इन्स्टंट थालीपीठ मिक्स पण आहे माझ्याकडे, ज्यामध्ये तुम्हाला काहीच नाही घालायचं, नुसतं भाजी घालायची असेल घाला आणि भिजवून तयार करा.
इन्स्टंट थालीपीठ,
त्याच्यानंतर मेथकूट पण आहे, सगळ्या गोष्टी आहे माझ्याकडे.
क्या बात है, क्या बात है.
म्हणजे
आणि चकली पण आहे. खरं तर आत्ता ताई चकली पण म्हणत होत्या की मी तुम्हाला लगेच चकली बनवून दाखवते.
चकली भाजणी पण इन्स्टंट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काहीच नाही घालायचं आहे, मोहन सुद्धा घालायचं नाही आहे. साध्या पाण्याने भिजवायची आणि चकली तळायची आणि चकलीचा गरमागरम आनंद घ्यायचा.
खूप
<laughs>
आपला दिवाळी सेगमेंट आहे आणि दिवाळी सेगमेंटमध्ये आपण पहिली गोष्ट तर फराळ सगळ्यांच्याच आवडीचा असतो आणि आज मी तुम्हाला विदर्भाची खासियत दाखवली आहे. फराळामध्ये अनारसे हा विदर्भात स्पेशल पदार्थ आहे, तो बनवला जातो. आणि ताईंनी सांगितलं की लक्ष्मीला आपण पुरणपोळी केली, सगळे स्वीट्स दिले, पण अनारसा हा द्यावाच लागतो नैवेद्यामध्ये. तसंच आपण बाहेर जातो, वेगवेगळे पदार्थ आणतो, ताईंकडे घरी बनवलेला आपल्या घरगुती टेस्ट जी आहे त्या अनारसेमध्ये मिळत असते. नागपूरला त्रिमूर्ती नगरला ताईंचं शॉप आहे. लिंक आणि नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे. आणि खूप टेस्टी झालेले आहेत अनारसे. त्यासोबतच वेगवेगळे पदार्थ पण आहेत जिथे भेटत असतात ताईंकडे. भाजणी इन्स्टंट आणि याचा तुम्हाला हुंडा सुद्धा अनारसांचा बनवून मिळणार आहे. अप्रतिम असे हे अनारसे झालेले आहेत. ताईंनी खाल्ला नाही म्हणून मी ताईंना पण टेस्ट देणार आहे.
माझा आवडता पदार्थ आहे अनारसा, त्यामुळे मला वाटतं विदर्भात सगळ्यांनी अनारसे जरूर जरूर खावे.
बिलकुल. आणि महिला उद्योजिका म्हणून ताई नेहमीच कुठलीही महिला पुढे गेली तर मला खूप आनंद होत असतो. ताईंकडून प्रेरणा घेण्याचे काम आहे. गेल्या 10 वर्षांपासून ते फराळाचं करत असतात किंवा मग भाजणीचे पीठ झाले, वेगवेगळ्या गोष्टी, उन्हाळ्यात लोणचं सुद्धा करतात, हे करत असतात.
उन्हाळ्यात लोणची सगळ्या प्रकारचे लोणचे करते मी, कारले, तोंडले, मिरची, आवळा, सगळ्या प्रकारचे लोणचे करते.
क्या बात आहे. अन्नपूर्णा आणि सर्व गुण संपन्न असं अर्चनाताईंचं जे आहे काम आहे.
<laughs>
ताई आम्ही परत भेटू आणि खरं तर खूप खूप धन्यवाद या अनारसांसाठी. शेवटी आम्हाला प्रेक्षकांना काय सांगणार तुम्ही?
प्रेक्षकांना हेच सांगेल की जरूर जरूर सगळ्यांनी आस्वाद घ्यायचा. माझ्याकडे आले तर आनंदच आहे, नाही तर तुम्ही स्वतः पण बनवा आणि जरूर आनंद घ्या. आणि अनारसा कसा आहे आणि कसा पौष्टिक आहे हे तुम्ही पण मला सांगा जरूर.
बिलकुल.
धन्यवाद, धन्यवाद.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
सगळ्यांना दिवाळीच्या माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांची दिवाळी आनंदाची, सुखसमृद्धीची जावो.
हेच विनंती. अशाच नवनवीन जे खाद्यपदार्थ आहे, स्टोरीज आहे, मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी केडीकर, NavaRashtra, नागपूर.